भंडारा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसात मोठ्या प्रमाणात आलेल्या अवकाळी पावसाने शेतमालाचे नुकसान झाले आहे. दहा मे रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास भंडाराचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी मोहाडी व तुमसर तालुक्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतबांधावर जाऊन पीक नुकसानीची पाहणी केली. यावेळी आंधळगाव येथील शेतकरी प्रल्हाद पाटील, डोंगरगाव येथील मोतीराम नेहर, दर्शन इल्मे, पालडोंगरी येथील निलू झंजाड, पुंडलिक गभणे यांच्या शेतात जाऊन धानपीक व सुनील रामटेके या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन धानपीक व भाजीपाला पिकाची प्रत्यक्ष पाहणी केली. जिल्ह्यात एक मे ते दहा मे पर्यंत झालेल्या वादळी पाऊस आणि गारपिटीमुळे चार हजार तीनशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांचे एक हजार पाचशे एकोणवीस पॉईंट पन्नास हेक्टर क्षेत्रातील उन्हाळी धान व भाजीपाला पिकाचे नुकसान झाले असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यात सर्वात जास्त मोहाडी व तुमसर तालुक्यातील शेतीचे नुकसान झाले असल्याचे सांगण्यात आले आहे.